मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनच्या इतिहासात गेल्या 16 वर्षामध्ये पहिल्यांदाच आपला पूर्ण 2 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारे कर्तव्यदक्ष, सामाजिक जाणीव सतत मनात ठेवून आपल्या पोलीस पेशातून समाजाचं देणं चुकवण्याकरता सतत सामाजिक उपक्रम, रक्तदान, अभ्यासिका, वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, व्यसनमुक्ती, महिला कायदेविषयक शिबिर राबविणारे पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीरची ओळख ACB trap व सतत वादग्रस्त पोलीस स्टेशन अशी असणारी ओळख कामाने व मेहनतीने सन 2021-2022 मध्ये पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीर हे अमरावती डिव्हिजनमध्ये व संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाने सर्वोत्कृष्ट करून मंगरूळ दस्तगीर गावाचे नाव महाराष्ट्रामध्ये लौकिक करणारे ठाणेदार आदरणीय सूरज ठाणेदार सूरज तेलगोटे यांची बदली पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीर येथून पोलीस स्टेशन शिरखेड येथे ठाणेदार म्हणून झालेली आहे. त्यांच्या निरोप समारंभाच्या वेळी मंगरूळ दस्तगीर व परिसरातील जनतेने त्यांच्याप्रती असलेले प्रेम व आपुलकी अत्यंत जिव्हाळ्याने दाखवून त्यांना निरोप समारंभ दिला. अशा निरोप समारंभ मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनने व गावाने कधीच आला नाही, हे नेहमी स्मरणात राहील. आपण आणखी एक वर्ष मंगरूळ दस्तगीरला पाहिजे होते. आपणास पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा व आपले समाजाप्रती काम असेच राहो ही सदिच्छा इच्छा. Bureau report, Vidarbha news, Amravati.